पोस्टल मतदानामध्ये पहिला कल जो आहे तो काँग्रेसच्या बाजूने आलेला आहे, महाविकास आघाडीच्या बाजूने आलेला आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचे जे कोणी समर्थक आहे त्यांच्यासाठी गुड न्यूज आहे. अर्थात ही सुरुवात आहे, आज दिवसभर कल येणार आहे, पण महत्वाची बातमी पोस्टलचा पहिला कल जो आहे तो महाविकास आघाडीच्या बाजूने आलेला आहे. सुहास,
अगदी तू म्हणतेस पोस्टल कल जो आहे तो महाविकास आघाडीच्या बाजूने आलाय, काँग्रेसला तो कल मिळाल्याचं आपल्याला बघायला मिळतंय आणि आता पोस्टल काउंटिंगला देखील सुरुवात झाली आहे. त्यामुळे पुढच्या 20-25 मिनिटांमध्ये पोस्टल काउंटिंगचा देखील रिझल्ट आपल्या समोर येणार आहे. म्हणूनच मी मगाशी नेहा म्हणत होतो की एकूण जे आतापर्यंत एक्झिट पोल जे झालेले आहेत, म्हणजे खरं तर ही मविआसाठी अत्यंत गुड साईन आहे की पोस्टल काउंटिंगमध्ये मविआचं खातं उघडलेलं आहे. एक्झिट पोलमध्ये अनेक एक्झिट पोल सांगतायत की महायुतीचं सरकार येणार आहे. काही अगदी 1, 2, 3 एक्झिट पोल असे आहेत की महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यामध्ये घासून होईल. आणि जो नंतर एक शेवटचा एक्झिट पोल आलेला आहे, माझ्या मते ॲक्सिसचा एक्झिट पोल आहे, कारण त्यांनी अगदी शेवटपर्यंतचं जे रात्री 10 पर्यंतचं जे मतदान चालू होतं त्याच्यानंतरचा तो हे होता, त्यांनी तर महायुतीला अगदी ते म्हणजे सत्तेच्या चाव्या जणू महायुतीकडेच जातील अशा पद्धतीचा तो एक्झिट पोल आपल्याला बघायला मिळालेला आहे. त्यामुळे एक्झिट पोलकडे बघणं सुद्धा आपल्याला इंटरेस्टिंग राहणार आहे. पण आत्ताची ही जी ब्रेकिंग बातमी आपण बघतोय की पोस्टल काउंटिंगमधनं सोलापुरामध्ये जी मतमोजणीला सुरुवात झालेली आता, आणि त्याप्रमाणे पहिलं जे म्हणजे ज्याला आपण म्हणतो की पहिलं दान जे पडलेलं आहे ते महाविकास आघाडीच्या पारड्यामध्ये पडलेलं आहे. नेहा,
निश्चितच आज दिवसभर याबाबतच्या बातम्या येणार आहे आणि अगदी पहिल्या दानावरून आपल्याला अंदाज काढता येणार नाही, पण पहिलं दान जे आहे ते महाविकास आघाडीला पडलेलं आहे हे तर आपल्याला मान्य करावंच लागेल. आणि आता वेगवेगळ्या ठिकाणी पोस्टल काउंटिंगला सुरुवात झालेली आहे. त्या ज्या पोस्टलच्या पेट्या असतात त्या उघडल्या जातात आणि त्यानंतर एक एक मत जे आहे ते तपासलं जातं. त्या ठिकाणी प्रत्येक जो जो उमेदवार आहे त्याचा एक एक प्रतिनिधी असतो, त्याच्या समोर ते मत उघडलं जातं. खरं तर आपली निवडणूक प्रक्रिया जी आहे, लोकशाहीची प्रक्रिया आपण स्वीकारलेली आहे आणि ती राबवण्यासाठी मला वाटतं अधिकारी आणि एकूणच त्या सगळ्या यंत्रणेचं खूप अभिनंदन करायला हवं, कौतुक करायला हवं, कारण महाराष्ट्रामध्ये जवळपास आपली लोकसंख्या 12 कोटी आहे आणि कोट्यावधी लोकांनी मतदान केलेलं आहे.
निश्चित निश्चित
पण ज्या पद्धतीने एक एक मत मोजलं जातं यासारखं माझ्या मताला किंमत आहे आणि माझ्या मतावरती महाराष्ट्राचा मुख्यमंत्री निवडला जाणार आहे किंवा देशाचा पंतप्रधान निवडला जाणार आहे, हे जे एक सुख म्हणा किंवा हे जे एक समाधान भारतामध्ये मिळतं, अभिमानाची गोष्ट आहे आणि ते आपल्याला मिळतं.
ही अभिमानाची गोष्ट आहे.
तर तीच जी मतमोजणी आहे तिला सुरुवात झालेली आहे आणि महाराष्ट्राचा पुढच्या 5 वर्षामध्ये कोण नेमकं सत्तेच्या सिंहासनावरती बसणार आहे, महाविकास आघाडी येणार की महायुती येणार, 5 वर्षामधलं गणित पुन्हा बघायला मिळणार की नव्याने नवं सत्ता समीकरण येणार, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जी आहेत ती आपल्याला बघायला ती जी उत्तरं आहेत ती आपल्याला पुढच्या काही वेळामध्ये बघायला मिळणार आहेत.